वरळीतील कोळीवाड्यांमध्ये होळी धुलीवंदनाच्या दिवशी लाऊडस्पीकर डीजेला बंदी घालण्यात आली आहे. काही ठिकाणी नोटीस तर काही ठिकाणी तोंडी सूचना देऊन पोलीस प्रशासनाकडून कडक कारवाई करण्याचे आदेश देण्यात आले. यावरून आमदार आदित्य ठाकरेंनी Mahayuti सरकारवर टीकास्त्र डागलंय. नेमकं काय घडलंय पाहूया.
होळीचा भोंगा राजकीय शिमगा. भाजपला मराठमोळे सण मारायचेत, आदित्य ठाकरेंचा आरोप. जनतेनं नाकारलं म्हणून हिंदूंचे सण आठवले, भाजपचा पलटवार. वरळीतल्या कोळीवाड्यांमध्ये होळी धुलिवंदनाच्या दिवशी लाऊडस्पीकर डीजेला बंदी घालण्यात आली. काही ठिकाणी नोटीस तर काही ठिकाणी तोंडी सूचना देऊन पोलीस प्रशासनाकडून कडक कारवाईचे आदेश देण्यात आले. यावरून आमदार आदित्य ठाकरेंनी Mahayuti सरकारवर टीकास्त्र डागलंय.
गंमत तुम्हाला सांगतो, भाजपचं हिंदुत्वाचं फेक नॅरेटिव्ह आता लोकांसमोर यायला लागला. गणपती बाप्पाच्या POPच्या मूर्त्यांबद्दल असो किंवा भोंगे कोणाचे काढतायत तर आमचे कोळीवाड्यातले भोंगे काढतायत. तर हे भाजपचं जे सगळं खोटं नॅरेटिव्ह आहे ना, ते लोकांसमोर तर यायला लागलं. त्यांना मराठमोळे सण आपले मारून टाकायचे.
हिंदुत्व सोडलं म्हणून ज्या उबाठाला विधानसभेच्या निवडणुकीत जोरदार चपराक मिळाली त्या उबाठाला आता हिंदू सण आठवले. अहो, सत्तेच्या काळात वसुलीबाज आणि कोरोनाच्या काळात खिचडी चोर अशी प्रतिमा तुमची. वाईन शॉप आणि बिअर बार आधी उघडलेत. आम्ही रस्त्यावर आंदोलन केली तरी देखील मंदिरांना टाळे लावणारे तुम्ही आणि आम्हाला सांगताय. हे आदरणीय Devendra Fadnavis साहेबांचं सरकार आहे. आमच्या सरकारमध्ये कोणत्याही सणाला उत्सवाला बंदी नाही आणि कोणी तसे खटाटोप करत असेल तर त्या अधिकाऱ्यांना देखील हे सरकार माफ करणार नाही.
मराठी माणूस आणि सण उत्सवावर बोलण्याचा अधिकार आदित्य ठाकरेंना नाही, त्यांचा धार्मिक विषयाला घेऊन मुंबईवर जम बसवण्याचा प्रयत्न असल्याचा पलटवार आमदार प्रवीण दरेकरांनी केलाय.
ज्या वेळेला आपण राज्याचे मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे साहेब होतात ते आदित्यने आपल्या वडिलांना विचारावं, लालबागच्या राजाच्या गणपतीच्या बाबतीत काय भूमिका आपण त्या ठिकाणी होती. ज्या वेळेला कोविड होतं त्यावेळेला आमची देव दैवत कड्या कुलपात होती. शिंदेसाहेब मुख्यमंत्री झाल्यानंतर सण उत्सव खुलेआमपणे साजरे व्हायला लागले. त्याच्यामुळं तुम्हाला कुठल्याही प्रकारचा नैतिक अधिकार मराठी माणूस, मराठी उत्सव, हिंदूंचे सण यावर बोलण्याचा उरलेला नाही. आणि मूळ प्रश्न समजून न घेता भावनिक वातावरण करत पुन्हा एकदा आपल्याला काही जम बसवता येतोय का, हा केविलवाणा प्रयत्न आहे.
कोळीवाड्यातल्या भोंग्यांवरच्या कारवाईवरून आदित्य ठाकरेंनी सरकारवर हल्लाबोल केल्यानंतर शिवसेना नेत्यांनीही आदित्य ठाकरेंना टोला लगावलाय.
त्यांना असं परमिशन अडवण्याचा किंवा न देण्याचा असा काही प्रश्न उद्भवत नाही. तुम्हाला लुंगी डान्स करायचा असेल तर तुम्ही करू शकता. तुमचा आता व्हिडिओ सुद्धा आम्ही पाहिलेला आहे, आपणही चांगला डान्स करतात. भविष्यामध्ये तुम्हाला यासाठी जर विशेष परमिशन पाहिजे असेल तेही सरकार द्यायचा प्रयत्न सरकार निश्चित देईल.
निवडणुकीच्या काळात आलेल्या होळीच्या उत्सवात भोंग्यांचा मुद्दा उपस्थित करत आदित्य ठाकरेंनी सरकारला घेरलंय. त्यामुळे या मुद्द्यावरून होळी आधीच राजकीय शिमगा रंगल्याचं पाहायला मिळतंय. कपिल राऊतसह ओम देशमुख, Zee 24 Taas, Mumbai.